पेपर आहेत मॅडम माझे.
हा ना.
पत्र लोकमत, ॲग्रोवन, सकाळ. आणि पुन्हा
माझे मत तेच आहे की शेतकऱ्यांनी पुढे जावं तुमच्या मार्फत. तुम्ही प्रत्येक गावामध्ये एक
जिल्ह्यातून समजा आम्ही पहिल्या वर्षी आम्ही हिंगोलीला गेलो ना, मुंबईला.
ऐकून घेते.
एक गट निर्माण करून तुम्ही त्याचे अध्यक्ष राहून तुम्ही प्रत्येक ठिकाणी त्याचं म्हणजे नाही का गुंतवणुकीचं एक साधन म्हणून तुम्ही महिलांना जागृत करू शकता याच्यावर.
ठीक आहे.
हो ना मग मॅडम, हे आम्ही पण नाही, पहिल्या सुरुवातीला मी 15 रुपये मजुरी करत होते मॅडम.
म्हणून मी तुम्हाला इन्व्हाइट करेल म्हटलं. हा? हो की नाही? आदर्श पाहिजे की नाही गावाला सांगण्यासाठी?
100%, 100% पाहिजे. 100% पाहिजे.
हा?
मॅडम, 2000 समजा 2ला मी मजुरी करत होते, 15 रुपये मजुरी, मालक दुसरे सालान होते.
हं? बरोबर बरोबर बरोबर.
पण मी असं शोधलं की याच्यावर भागत नाही आणि आपण काहीतरी व्यवसाय केला पाहिजे.
भागत नाही.
तर या हळद हे तर सुरुवातीपासून हळद उठल्या उठल्या देवाची पूजा करायला किंवा कपाळाला लावायला हळदीपासून सुरुवाती, म्हणून मी हळदीचाच व्यवसाय निवडला.
हो, सुरुवात.
लोणच्यात तरी हळद पाहिजे, भाजीत तरी हळद पाहिजे, लग्नात तरी हळद पाहिजे, त्याच्याशिवाय भागतच नाही.
मिठासारखा हळदीचा भागत.
म्हणून मी हा हळदीचा व्यवसाय शोधला आणि मी मुंबई, भोपाळ, नागपूर, पुणे, हे उस्मानाबाद सर्व ठिकाणी मी महालक्ष्मी सरस मुंबई आणि आता उमेद मार्टवर सुद्धा टाकलेली आहे माझी हळद पावडर.
हम्म, हम्म. सर्व ठिकाणी. हम्म.